उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर शहरात जोरदार पाऊस सुरू आहे. सकाळपासून पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळते, तर सखल भागात यामुळे पाणी साचायला सुरुवात झाली. अंबरनाथ बदलापूर मुख्य रस्त्यावर दीड फूट पाणी साचल्याचं सध्या पाहायला मिळतंय. हे दृश्य आपण पाहतोय उल्हासनगरमधील रस्त्यावर पाणी साचल्याची ही दृश्य. रिक्षांना तशाच पाण्यातून वाट वाट काढावी लागते. रिक्षा चालक, गाडी चालक, वाहन चालक यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तर रस्त्याची दुरावस्था सुद्धा या दृश्यांमध्ये पाहायला मिळते.
उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर शहरात सकाळपासून पावसाने जोरदार बॅटिंग केलेली आहे. सकाळपासून मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे अंबरनाथ शहरामध्ये तसेच उल्हासनगर शहरामध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. आपण आता आहेत अंबरनाथ शहरातील भीमको नाका या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही बघत असाल अंबरनाथ बदलापूर या मुख्य रस्त्यावर पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. या साचलेल्या पाण्यातून वाहन चालक जे आहे ते आपला मार्ग काढत आहे. मात्र तुम्ही जर बघत असाल या रस्त्याला लागत कडेला असलेला जो नाला आहे त्या नाल्याचं पाणी या रस्त्यावर आल्यामुळं या रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. या प्रकारे जर बघायला गेलं तर अंबरनाथ नगरपालिकेने काही दिवसांपूर्वी नाले सफाईचं जो आश्वासन दिलं होतं ते आता कुठेतरी समोर उघड झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत नगरपालिकेचा जो भोंगळ कारभार आहे तो आपल्याला आता पाहायला मिळतच आहे. मात्र जर पावसाचा जोर आजच कायम राहिला तर या रस्त्यावर दोन ते तीन फुटापर्यंत पाणी साचण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळं इथल्या नागरिकांनी तसेच वाहन चालकांनी नगरपालिकेच्या या भोंगळ कारभारामुळे संताप व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन संदीप सिंग सह स्वप्नील पाटील, pudhari news, Ambernath.